स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आपण पाहत आहोत मराठी व्याकरण शब्दांच्या जाती. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत केवलप्रयोगी अव्यय व त्याचे प्रकार. केवलप्रयोगी अव्यय. केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय? आपल्या मनातील भावना म्हणजेच दुःख, आनंद, आश्चर्य इत्यादी व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दांना केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ अरे रे, बाप रे, ओहो, वाह, शाबास इत्यादी. अरे रे, खूपच दुर्दैवी घडली. ओहो, किती सुंदर दृश्य आहे. या वाक्यामध्ये अरे रे आणि ओहो हे केवलप्रयोगी अव्यय आहेत. केवलप्रयोगी अव्ययाचे खालील प्रकार पडतात: हर्षदर्शक, शोकदर्शक, आश्चर्यदर्शक, प्रशंसादर्शक, संमतीदर्शक, विरोधदर्शक, तिरस्कारदर्शक, संबोधनदर्शक आणि मौनदर्शक. पहिला प्रकार आहे आपला हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय. जे केवलप्रयोगी अव्ययातून हर्ष किंवा आनंद व्यक्त होतो त्यांना हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ आहा, वा वा, वा, ओहो इत्यादी. आहा, किती सुंदर धबधबा आहे. ओहो, येथे आल्यावर मन एकदम प्रसन्न झालं. या वाक्यामध्ये आहा आणि ओहो हे हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. दुसरा प्रकार आहे आपला शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय. जे केवलप्रयोगी अव्ययातून शोक किंवा दुःख व्यक्त होते त्यांना शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ आई ग, अ, अगाई, हाय, हाय हाय, ऊ, अरे रे इत्यादी. अरे रे, बिचाऱ्याचं खूप वाईट झालं. आई ग, कसं सहन केलं असेल बिचाऱ्याने. या वाक्यामध्ये अरे रे आणि आई ग हे शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. तिसरा प्रकार आहे आपला आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय. ज्या केवलप्रयोगी अव्ययाचा उपयोग आश्चर्य व्यक्त करण्यासाठी केला जातो त्याला आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ ओ, ओ, अबब, ओहो, आहाहा, बापरे, अरेच्चा इत्यादी. अबब, केवढे हे मोठे धरण. अरेच्चा, तू येथे कसा काय? या वाक्यामध्ये अबब आणि अरेच्चा हे आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत.
चौथा प्रकार आहे प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय. ज्या केवलप्रयोगी अव्ययाचा उपयोग एखाद्या गोष्टीची प्रशंसा करण्यासाठी केला जातो त्याला प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ शाबास, छान, वा वा, भले, ठीक, फक्कड, खाशी इत्यादी. शाबास, तू खूप छान काम केलंस. वा, आजचं जेवण खूप छान झालं. या वाक्यामध्ये शाबास आणि वा हे प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. पाचवा प्रकार आहे संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय. ज्या केवलप्रयोगी अव्ययाचा उपयोग संमती दर्शविण्यासाठी केला जातो त्याला संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ ठीक, बराय, जी हा, हा, अच्छा इत्यादी. ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. हा, तू ते घेऊन जा. या वाक्यामध्ये ठीक आहे आणि हा हे संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. सहावा प्रकार आहे आपला विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय. ज्या केवलप्रयोगी अव्ययाचा उपयोग एखाद्या गोष्टीला विरोध दर्शविण्यासाठी केला जातो त्याला विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ छे छे, अह, ऊ, हू, हॅट, छे, छट इत्यादी. छे छे असं मी काही बोललोच नाही. अह हे मला नाही आवडलं. या वाक्यामध्ये छे छे आणि अह हे विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. सातवा प्रकार आहे आपला तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय. ज्या केवलप्रयोगी अव्ययाचा उपयोग एखाद्या गोष्टीबद्दल तिरस्कार दर्शविण्यासाठी केला जातो त्याला तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ शी, सू, शिक, ईश, हुडत, हुड, फूस, हत, छत, छी इत्यादी. शी, किती घाणेरडा आहे हा. छी, मला ते नाही आवडत. या वाक्यामध्ये शी आणि छी ही तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत. आठवा प्रकार आहे आपला संबोधनदर्शक केवलप्रयोगी अव्यय. ज्या केवलप्रयोगी अव्ययाचा उपयोग एखाद्या व्यक्तीला संबोधण्यासाठी केला जातो त्याला संबोधनदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ अग, अरे, अगो, अहो, ए, अगा, बा, रे इत्यादी. अग जरा बाहेर ये. अरे ऐक ना. या वाक्यामध्ये अग आणि अरे हे संबोधनदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत.
प्रकार नववा, मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय. ज्या केवलप्रयोगी अव्ययांमधून गप्प किंवा मौन राहण्याचा बोध होतो त्यांना मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ चूप, गुपचूप, चुपचाप, गप इत्यादी. चूप, आवाज कमी कर, गप्प बस, अति होतंय तुझं. या वाक्यामध्ये चूप आणि गप्प बस हे मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहेत.